या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की हा राकेश जो आहे तो आपल्या माणसाला बोलावतो आणि बोलतो की जरी पण ॲक्सिडेंटमध्ये तो म्हातारा मेलेला नसला तरी मी त्याला हॉस्पिटलमध्ये असा तसा जगून देणार नाही आहे. मी त्याला कुठल्याही रूपामध्ये जाऊन त्याला तिथे मारू शकतो, असं पण हा राकेश जो आहे तो या आपल्या व्यक्तीला बोलत असतो. दुसरीकडे ईश्वरी आणि सुप्रिया व नम्रता ह्या तिघीजणी इकडे हॉस्पिटलमध्ये आलेले असतात. ईश्वरी ही आपल्या बाबांना खिडकीमधून बघत असते. तेवढ्यामध्ये आकाश तिथे येतो. आकाश आता ह्या सुप्रियाला बोलतो की बरे आहे का तब्येत त्यांची? तेव्हा सुप्रिया रडू लागते. सुप्रिया बोलते की नाही, तब्येत नाही बरी त्यांची. आता ही नम्रतासुद्धा या आकाशकडे बघत राहते. तेवढ्यामध्ये इकडे पोलीस इन्स्पेक्टर चौकशीसाठी हॉस्पिटलमध्ये येतात आणि सुप्रियाला बोलतात की मगाशी जो ॲक्सिडेंट झाला त्याची चौकशी करण्यासाठी मी इथे आलोय. ताई, तुम्ही कुणाला ॲक्सिडेंट करताना बघितलं होतं का? तुमचा कुणा व्यक्तीवर डाऊट आहे का? तुमचा हा ॲक्सिडेंट कुणी घडवून सुद्धा आणू शकतं असा तुमचा मनामध्ये काही गैरसमज आहे का? असं पण इकडे इन्स्पेक्टर ह्या सुप्रियाला जेव्हा प्रश्न विचारत असतात तेव्हा आकाश थोडासा मध्ये मध्ये बोलत असतो. आता इन्स्पेक्टर बोलतात की मध्ये मध्ये बोलायची तुमची काहीच गरज नाही आहे. तेव्हा इन्स्पेक्टर पुन्हा सुप्रियाला बोलतात की सांगा. तर सुप्रिया बोलते की आमचा कुणावरही संशय नाही आहे. मला तुमचं स्टेटमेंट हवं आहे, मी लिहून घेतो, तुम्ही सांगा. सकाळी ते किती वाजता बाहेर पडले होते ते सांगा बरं. तर ईश्वरी आता आपले बाबा किती वाजता बाहेर पडले होते ते सर्व स्टेटमेंट जे आहे ते या पोलिसांना देत असते. आता सुप्रियाला रडूच आवडत नसतं. ईश्वरीला पण आईची जी काय अवस्था आहे ती बघवत नसते. सुप्रिया अशी रडताना बघून नम्रताला पण खूप वाईट वाटत असतं. त्यानंतर इन्स्पेक्टर आता ईश्वरीची साईन पण घेत असतात आणि आकाश हे सर्व काही बघत असतो. त्यावेळेस इकडे इन्स्पेक्टर बोलतात की चला, पेशंट शुद्धीवर आल्यावर मी पुन्हा येतो, निघतो मी, असं म्हणत इन्स्पेक्टर पुन्हा या आकाशकडे बघतात आणि हॉस्पिटलमधून जातात. तेवढ्यामध्ये राकेश जो आहे राकेश तिथे हॉस्पिटलमध्ये येतो. आता आकाश तिथे राकेशला दिसतो. राकेशला खूप मोठा धक्का बसतो. आता आकाश या सुप्रियाला बोलतो की काकू, मला तुमची परिस्थिती परिस्थिती मी समजू शकतो. त्यानंतर इकडे आता हा राकेश आकाशला बघतो आणि लगेच साईडला जाऊन लपवून बसतो. इकडे आकाश आता सुप्रियाशी बोलत असतो. ईश्वरी व नम्रतासुद्धा खूप इमोशनल झालेले असतात. त्यानंतर आकाश बोलतो की काळजी घ्या, अजिबात कसलीच टेन्शन घेऊ नका, येथील बाबा शुद्धीवर. तेवढ्यामध्ये राकेश आपल्या मनाशी बोलतो की हा आकाश इथे कशासाठी आलाय आणि ते पण माझ्या अगोदर. इथे जरी कुणी आलं आणि माझ्या अगोदर जरी आलं तरी पण ॲक्सिडेंट अर्णवनेच घडवला हे सत्य आता सर्वांसमोर येणार, असं पण इकडे राकेश जो आहे तो या आपल्या मनाशी बोलत असतो. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी बोलते की अर्णव सर कुठे आहेत? तेव्हा आकाश बोलतो की दादाला यामधील काहीच माहीत नाही आहे. मगाशी तो मला भेटला होता परंतु तो खूप घाईमध्ये होता, असं पण इकडे आकाश जो आहे तो या ईश्वरीला सांगत असतो. तर ईश्वरी बोलते की नाही नका सर, काही नका सांगू त्यांना. तेव्हा आता इकडे नम्रता पण बघत असते. त्यावेळेस आकाश आता हॉस्पिटलमधून निघून जातो. आता इकडे सुप्रियाला रडूच आवरत नसतं. दोघी मुली आपल्या आईला आधार देत असतात. त्यानंतर आता ईश्वरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की मी अर्णव सरांना कॉल तरी कसा करू, कारण बाबांनी तो नंबर ब्लॉक केला आहे. दुसरीकडे अंजली ही घरात असते. अंजली आणि अर्णव दोघे बाहेरून घरी आलेले असतात. तेव्हा इकडे अर्णव पण इकडे अंजलीच्या जवळ जाऊन बसतो. आजी पण ही अंजलीला बोलते की तुझी काळजी घे. तेवढ्यामध्ये मामा बोलतात की मला एक कळत नाही, आपल्या डॉक्टरांची ट्रीटमेंट चालू असताना दुसऱ्या डॉक्टरांची ट्रीटमेंट कशाला? तेव्हा आजी लगेच बोलतात की कशाला म्हणजे काय, ट्रीटमेंट तर घ्यावीच लागणार ना. दुसऱ्या डॉक्टरांनी जरी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या तर त्यात काय वाद आहे असं. तेवढ्यामध्ये आजी लगेच बोलतात की अरे एक काम करत जा, कुठलंही काम करण्या अगोदर जावई बापूंना एक कॉल करत जा, शेवटी आपली जबाबदारी आहे जावई बापूंना कॉल करायची. तेवढ्यामध्ये अंजली बोलते की मीच माझा फोन करते लगेच. तेव्हा इकडे आजी बोलतात की नाही, तुला जेव्हा करायचा तेव्हा तू कर, परंतु आत्ता चिंटूनेच फोन करायला हवा त्यांना. तेव्हा अर्णव बोलतो की ओके आजी, करतो मी फोन. आता इकडे आजी पण खूप खुश होते. अंजली पण इकडे आपल्या भावाकडे बघत राहते. मामा जे असतात ते सुद्धा अर्णवकडे बघतात आणि मोबाईल अर्णव आता आपल्या हातामध्ये घेतो आणि फोन लावतो. तिकडे राकेश जो आहे, राकेशच्या मोबाईलवरती अर्णवचा कॉल येतो. आता लगेच हा राकेश बोलतो की मेवणे साहेबांचा कॉल आलाय, आता थोडासा टाइमपास करायलाच हवा असं म्हणत राकेश इकडे फोन उचलतो आणि हॅलो असं बोलतो. इकडे अर्णव बोलतो की मी ताईला डॉक्टरांकडे घेऊन गेलो होतो. त्यावर राकेश लगेच बोलतो की अरे चिंटू, मी तुझ्या ताईची काळजी करतच नाही, सांगून टाक तिला. अरे बघ तुला काय काळजी करायची ती कर, मला काही घेणं देणं नाही तुझ्या ताईचं, असं पण हा राकेश जो आहे तो बोलत असतो. तेव्हा अंजली आपल्या भावाकडे बघत असते. इकडे अर्णव आता येस येस असं बोलतो. तेव्हा आता इकडे राकेश खूप खुश होतो. इकडे अंजली पण खूप खुश होते. त्यानंतर इकडे अर्णव बोलतो की तुम्ही जरी इथे नसला तरी पण मी माझं काम करणारच आहे. तेव्हा राकेश लगेच बोलतो की अरे तू तुझं काम नाही करत तर तू माझं काम करतो, मी जे सांगितलं तेच करतो तू, तू रिमोट कंट्रोलवर फिरणारा माणूस आहे माझ्यावाल्या, समजलंस का? असं हा राकेश जो आहे तो अर्णवला बोलतो. राकेश लगेच बोलतो की आता बघ तुला काय वाटलं मी बेंगलोरला गेलो आहे, आता खूप मोठा शो होणार आहे. तेव्हा अर्णव लगेच बोलतो की तुम्ही पण काळजी करू नका, तुम्ही पण बघा आता काय शो होतो तो. तेव्हा इकडे आता अर्णव आणि राकेश हे दोघे एकमेकांशी हसत हसत बोलत असतात आणि अंजली हे सर्व काही बघत असते. कारण अंजलीला वाटतं की खरोखर दोघे एकमेकांवर किती खुश आहे, परंतु आता या दोघांचा जो काही डाव आहे हा दोघांनाच माहीत आहे. इकडे अर्णव हॅलो हॅलो म्हणत थोडासा साईडला निघून जातो. मामा पण आजीकडे थोडासा विचार करत बघत असतात. अर्णव थोडासा उठतो आणि साईडला फोनवर बोलत बोलत जातो आणि बोलतो की तुझा खूप मोठा गैरसमज झालेला आहे राकेशजी, तुझं बघ मी नाही खरं रूप सर्वांसमोर आणलं तर ना नावाचा अर्णव नाही, असं अर्णव आपल्या या राकेशला फोनवर बोलत असतो. तर राकेश लगेच बोलतो की तुला एकच सांगतो, तू बघ मला किती जरी अडकवण्याचा प्रयत्न केला ना तर शेवटी तूच अडकणार आहे, असं पण इकडे राकेश जो आहे तो अर्णवला बोलत असतो आणि खूप हसत फोन ठेवत असतो. आता अर्णव थोडासा टेन्शनमध्ये येतो. जी आहे ती हॉस्पिटलमध्ये असते आणि ती खूप रडत असते. तेव्हा नम्रता ही तिच्यासाठी चहा घेऊन येते. नम्रता ही ईश्वरीसाठी चहा आणते आणि बोलते की ईशू थोडासा चहा घे, तुला बरं वाटेल. आता ईश्वरी नाही असं बोलते. ईशू तू सकाळपासून काहीच खाल्लं नाही, थोडंसं काहीतरी खाऊन घे, थोडंसं चेहऱ्यावर पाणी मार आणि हा चहा घे, चल बरं, असं पण नम्रता ही ईश्वरीला बोलत असते. परंतु ईश्वरीचं काहीच लक्ष नसतं. ईश्वरी फक्त बाबांचाच विचार करत असते. दुसरीकडे ही नम्रता लगेच ईश्वरीला बोलते की अर्णव सर पण आले नाहीत अजून. ईश्वरी बोलते की नम्रता तुला काय करायचं त्या अर्णव सरांचं, ते आपले कोण आहे, त्यांची गरज पण नाही आहे आठवण काढायची. तेव्हा नम्रता बोलते की अगं ताई, आपल्या बाबांचा ॲक्सिडेंट झाला हे त्यांना माहीत नाहीच आहे, हे जर त्यांना समजलं असतं तर ते इथे आले असते, असं नम्रता ही ईश्वरीला बोलत असते. तेव्हा ईश्वरी आता गप्प असते. नम्रता बोलते की नेहमी तू काय बोलते, कितीही रागामध्ये अर्णव सर बोलले तरी अर्णव सर एवढे वाईट नाही आहे, मग तू एवढी चिडचिड कशासाठी करते, असं पण इकडे ही नम्रता जी आहे ती या आपल्या बहिणीशी बोलत असते. तर इकडे ईश्वरी बोलते की आकाश सरांनी अर्णव सरांना सांगितलं असेलच ना, मग का नाही आले ते इकडे, असं ईश्वरी ही नम्रताला बोलते. दुसरीकडे अर्णव जो आहे तो आकाशला कॉल करत असतो, परंतु आकाशचा कॉल काही लागत नसतो. तेवढ्यामध्ये इकडे हा अर्णव मामांना बोलतो की आकाशचा कॉल लागत नाही, तो कुठे आहे. तेव्हा इकडे अर्णव बोलतो की मला आता मी राकेशला फोन केला होता तेव्हा तो खूप रिलॅक्स बोलत होता आणि अजिबात पॅनिक नव्हता तो, असं पण इकडे अर्णव जो आहे तो मामांना सांगत असतो. ईश्वरी बोलते की अर्णव सर का नाही आलेत, माझ्या बाबांची चौकशी का नाही करावी वाटली त्यांना, काळजी कशी नाही वाटली थोडीशी सुद्धा, एक मित्र म्हणून ह्या नात्याने सुद्धा त्यांनी थोडी चौकशी करायला हवी होती, असं पण ही ईश्वरी रडतच नम्रताला बोलत असते. तेव्हा नम्रता बोलते की ईशू तू शांत हो, अगं मला सांग आपणच त्यांचा नंबर ब्लॉक केला की नाही. तेव्हा इकडे ईश्वरी बोलते की त्या ग्रेट ए आय आरला काहीच शक्य नाही आहे म्हणूनच ब्लॉक केला ना बाबांनी. एरवी तर त्यांची इच्छा नसताना सुद्धा ते मला खूप भेटण्याचा प्रयत्न करत होते, परंतु आता का नाही आले ते, असं ईश्वरी ही रडतच नम्रताला बोलत असते. तेव्हा आता ईश्वरी ही पुन्हा तिथे जाऊन बसते. ईश्वरी बोलते की बाबा किती उत्साहामध्ये होते, भयंकर हे सर्व काही घडून गेलेलं आहे. पुढे काय होणार आणि कसं होणार आहे याची मला खूप काळजी आहे असं ईश्वरी ही नम्रताला बोलते. विचार करून करून माझं डोकं पूर्णपणे गेलंय, मला काही सुचत नाही आहे असं पण ईश्वरी रडत नम्रताला सांगते. त्यावेळेस इकडे आता मामा जे आहे ते या अर्णवला बोलतात की आपण जे पत्र त्या फाईलमध्ये लिहिलं होतं बहुतेक ते ईश्वरीने वाचलं असेल. तेव्हा अर्णव बोलतो की तिने जर वाचलं असतं तर तिने माझ्याशी कॉन्टॅक्ट केलाच असता. आता ही ईश्वरी आणि नम्रता दोघी एकमेकींशी बोलत असतात. ईश्वरी ही नम्रताला सांगते की नाही नाही अर्णव सर आलेच असते, परंतु असं का झालं, ते का आले नाही, मला त्याचंच खूप वाईट वाटतं. त्यानंतर नम्रता ही लगेच ईश्वरीला मिठी मारते. दोघी बहिणी खूप रडत असतात. आपली नम्रता बोलते की आपण जर असं खचून गेलो तर आपल्या आईची काय परिस्थिती असेल, त्यामुळे नाही खचायचं ताई असं नम्रता ईश्वरीला बोलते. दुसरीकडे मामा जे आहे ते या अर्णवला सांगतात की तिला जर बोलायचं असतं तर बरोबर आहे, तिने कॉन्टॅक्ट केलाच असता, आपल्याला तर काहीच कळेना असं मामा आणि अर्णव एकमेकांशी बोलत असतात. मामांनी एक कुरिअर जे ईश्वरीच्या घरी पाठवलेलं असतं ते कुरिअरवाल्याचा कॉल ह्या मामांना येतो आणि तो बोलतो की त्यांच्या घरी कुणीच नाही आहे. आता मामा हे सर्व अर्णवला सांगतात. दुसरीकडे ईश्वरी व नम्रता एकमेकींशी बोलत असतात. ईश्वरी ही नम्रताला बोलते की मी ठरवलंय ताई, आता काही जरी झालं यापुढे त्या गोष्टींचा विचारसुद्धा करायचा नाही आहे, मी असं ठरवलंय असं ईश्वरी ही नम्रताला बोलत असते. इकडे मामा जे आहे ते अर्णवला सांगतात की बहुतेक ते सर्वजण एकत्र गेले असतील कुठेतरी, म्हणून ईश्वरीला तुला भेटायला जमलं नाही असंही असेल. तेव्हा इकडे अर्णव बोलतो की असे कसे एकत्र कुठे गेले असतील सर्वजण. दुसरीकडे आता आत्या हॉस्पिटलमध्ये येतात आणि आत्या ही ईश्वरीला मिठी मारून खूप रडत असतात. तेवढ्यामध्ये इकडे सुप्रियासुद्धा समोर असते. आता इकडे ही आत्या ह्या सुप्रियाला बोलते की काय झालं गं माझ्या दादाला, जेव्हा मला समजलं तेव्हा असं झालं मी कधी माझ्या दादाला बघेल आणि इथे आले मी, लग्नाचा मुहूर्त काढला आणि हे काय होऊन बसलं असं पण इकडे आत्या ह्या सर्वांना सांगत असतात. तेव्हा इकडे ह्या आत्या बोलतात की नेमकं ड्रायव्हर कोण होता तो आपल्या ह्या दादाला अशी धडक देऊन गेला असं पण इकडे आत्या बोलत असतात आणि बोलतात की मेल्याचं वाटोळं वाटोळं होईल, माझ्या दादाला धडक देऊन गेला, त्याला एवढं मोठं माणूस दिसलं नाही का, डोळे फुटले होते की काय त्याचे, माझ्या दादाला काहीच होणार नाही असं पण आत्या रडतच या सुप्रियासमोर बोलत असतात. दादाने एवढं काय कुणाचं वाईट केलं होतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता उद्याच्या भागामध्ये हा राकेश जो आहे तो वॉर्ड बॉय बनून या हॉस्पिटलमध्ये पोचलेला असतो आणि तो ईश्वरीच्या बाबांना मारणार असतो. संजयजवळ तो येतो आणि आता आपल्या मनाशी बोलतो की काय मग सासरे बुवा, आता काय शेवटचा श्वास घ्यायचा बाकी आहे ना फक्त, असं पण हा राकेश खूप खुश होऊन आपल्या मनाशी बोलत असतो. आणि इकडे अर्णव जो आहे तो आपल्या आजीला सांगतो की ईश्वरीच्या बाबांचा ॲक्सिडेंट झाला आणि त्यांना खूप मोठा मार लागलेला आहे डोक्याला, कारण आकाशने अर्णवला कॉल करून सांगितलेलं असतं की ईश्वरीच्या बाबांचा ॲक्सिडेंट झाला आहे.
त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता आजी ज्या आहेत, आजी ह्या अर्णवला सांगतात की तू हॉस्पिटलमध्ये जायचं नाही आहे, तुला माझी शपथ आहे. आजी ह्या अर्णवला बोलत असतात तेव्हा मात्र अंजली तिथेच असते आणि अर्णवला तर खूप मोठं टेन्शन येतं. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.